हे साहेबांचं घ्या जरा रेकॉर्डिंग करून, सनगरे साहेबांचं.
ह्याच्यामध्ये तुम्ही काय टेक्निकल विचारायचे आहेत मग तुम्ही सांगा.
मला त्यातलं इंग्लिश कळतच नाही. मला मराठी सांगा, मी मराठी माणूस आहे, आम्ही मराठी भाषेमध्ये वाचतोय.
मराठी सांगा. येस येस, आम्ही पण मराठीच आहोत.
मी खरं तुमच्या ह्या रिपोर्टची ना होळी करणार आहे, होळी.
ठीक आहे.
हा जो तुम्ही रिपोर्ट दिलाय ना, तुम्ही जर महाराष्ट्रामध्ये राहताय, शासकीय भाषेमध्ये मराठी आहे ना, मग तुम्ही इंग्रजीमध्ये रिपोर्ट का देताय?
हां हां. हो हो. कारण ते टेक्निकली काही शब्द आहेत ना ते ह्याच्यामध्ये.
तुम्ही कुठलेही टेक्निकल वापरा, मराठीमध्ये त्याला ऑप्शन आहेत. आणि सन्माननीय राजसाहेब तुम्ही बघताय काय करतायत ते मराठी लोकांसाठी.
होय,
तुम्ही तुमच्या कार्यालयामध्ये इंग्रजी भाषा वापरताय, तुम्ही इंग्रजीमध्ये रिपोर्ट देताय.
बरोबर तुमचं.
मी तेही त्यांना विचारणार आहे.
एक मिनिट.
म्हणजे सामान्य लोकांना हे इंग्रजी कळू नये, त्यातले काय आहे ते आडावले कळू नये म्हणून ते इंग्रजीमध्ये रिपोर्ट देतात, बाकी काही नाही.
तिची फाईल, तिची फाईल.
द्या ना मराठीमध्ये कामकाज करा ना, कशाला इंग्रजी पाहिजे तुम्हाला?
सांगतो आम्ही आता मंडळाला
मंडळात सांगायला पाहिजे. ते पण निवेदन देऊ का तुम्हाला? तेही देतो मी तुम्हाला, देतो मी.
त्यांना पाठवून देतो आम्ही.
साहेबांनाही सांगणार, साहेबांना सांगणार आहे.
यावर डिसिजन घेण्याचं म्हणजे माझी अथॉरिटी नाही आहे.
तुमची अथॉरिटी नाही, मला माहीत आहे, मला माहीत आहे.
आमचे जे मेंबर सेक्रेटरी आहेत ते यांना.
मीही राजसाहेबांना तेच सांगणार आहे की हे सगळे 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 मराठीमध्ये तिथं लावा लिहायला बोर्डाला. बोर्ड म्हणजे तो महाराष्ट्र जातो ना बोर्ड, त्या बोर्डावरती मराठी माणसं काम करतायत ना, ती कुठं अमेरिका, रशिया इकडून आलेले आहेत.
हो हो. आता यातले तुम्हाला काय माहिती सांगा, मी तुम्हाला मराठीमध्ये सांगतो सगळं.
अजून गुन्हा दाखल झालेला नाही.
ऐका, हां सांग.
माझं एकच म्हणणं आहे, जर तुम्ही पाहणी केली, तुम्ही काय म्हणता इथे की अहवाल आम्ही आणलेला आहे, चिपळूणमध्ये पाठवला आहे तुमच्या प्रादेशिक प्रयोगशाळेमध्ये, बरोबर?
हां हां.
तो आला का?
तो तोच आहे.
हो, आला तो तर ते त्यांना सांगितलंय मी ते काय करा.
तो आला असेल तर तुम्ही पोलीस स्टेशनला तक्रार का नाही दिली? पोलीस स्टेशनला का नाही? ऐका, तुम्ही इथं होतात का नव्हतात ना, मग मी तेच ओरडतोय, बोंबलतोय.
अहो साहेब,
ऐका ऐका ऐका, ते ह्याच्यामध्ये पोलीस स्टेशनला आमचे अधिकार आहेत इंडस्ट्रीवर कारवाई करायचे, टँकरवर नाही.
हम्म हम्म
टँकरवर आम्ही जेव्हा त्या पोलिसांना रिपोर्ट देऊ की असं असं आहे, तर ते टँकरवर कारवाई करतील. आमच्याकडे अधिकार नाही टँकरवर कारवाई करायचे.
तुमचा अधिकार नाही, पण तुम्ही जोपर्यंत अहवाल देत नाही, तुमची तक्रार आहे.
मी पण ते अहवाल ऐका ना साहेब, मी तेच सांगतो.
एक सेकंड.
अहवाल मध्ये दोन गोष्टी, एक तर ते टँकरवर कारवाई आणि टँकरमध्ये जे इफ्लुएंट आहे किंवा जे रसायन आहे त्याचं डिस्पोजल.
हम्म हम्म
या डिस्पोजल संदर्भातच
साहेब मी काय म्हणतो ऐका जरा, डिस्पोजल हा पार्ट ऐका, डिस्पोजल हा पार्ट नंतरचा आहे.
ऐका ना,
तुम्हाला नंतर तो कुठे त्याची आग लावायची, काशी करायची किंवा शेतात टाकायचे, मगाशी म्हणाल्याप्रमाणे तो खत असं म्हणता तुम्ही काय ते म्हणालात, पण जोपर्यंत तुम्ही त्या टँकरवरती किंवा त्या एजन्सीवरती त्याला अधिकार आहे का पहिल्यांदा बाहेर सोडायचं, मग त्याच्यावर पहिल्यांदा कारवाई टँकरवरती कारवाई, त्या एजन्सीवरती, नंतर आतमध्ये काय आहे
तेच सांगतो मग हे दोन्ही गोष्टींचं अहवाल यामध्ये
नाही, तुमचं म्हणणं
तो पार्ट नंतरचा आहे. तुम्ही आत मग काय म्हणताय की आतमध्ये ते असं आहे आणि तसं आहे, तुमच्या अहवालामध्ये आलंय.
ऐका ऐका, 2 मिनिटं सांगा.
अहवालामध्ये दोन्ही गोष्टी आमच्या अपेक्षित आहेत म्हणून थांबलोय आम्ही. आज नाही तर उद्या ते आपण त्यांना आम्ही कळवणार आहोत काय करायचे ते.
हे बघा, हे याच्यामध्ये इथे त्यांना जे आपण कन्सेंट दिली, तुम्हाला काही टेक्निकल तांत्रिक गोष्टी सांगतो. त्याच्यामध्ये ही जी संमतीपत्र आहे, हे संमतीपत्र सायनवरनं मिळतं, इथून मिळत नाही.
कोणाचे संमतीपत्र?
की ज्या कंपनीचं इफ्लुएंट आहे त्या कंपनीचं, साफिसचं, ठीक आहे. तर त्यांना अशी परवानगी आहे की त्यांचं जे काय इफ्लुएंट आहे ते त्यांना कृषी फर्टिलायझेशन.
सांगते, मला सांगितलं तुम्ही साहेबांनी, जे त्यांना परमिट तुमच्या कृषी विद्यापीठाने दिले, काय मान्यता दिले, तर तुम्हाला सांगितलं त्यांनी.
हां, नाही आता आता सांगतो. हां हां बरोबर, त्याच्या पुढचं सांगतोय.
मी तो पार्ट म्हणत नाहीये. हा.
हां, तर त्याच्या पुढचं झाल्यानंतर जर टँकरमध्ये ते आम्ही जे नमुने घेतले त्याचा पृथक्करण अहवाल आला की जो आम्हाला अपेक्षित होता की ह्या कंपनीचा आहे त्याला ते मॅच होत जुळतंय.
हम्म हम्म हम्म
त्या जुळल्यानंतर आम्ही कंपनीवर कारवाई केलेली आहे की कंपनी ज्याचे आम्हाला अधिकार मंडळाला, परंतु टँकरवर कारवाई करायचे अधिकार आमच्याकडे नाही की टँकरला नाही करू शकत.
हम्म हम्म साहेब आता काय होतं माहिती काय, तुम्ही म्हणता आमचा अधिकार नाही, पोलिसांना म्हणता आमचा अधिकार नाही. एक लक्षात ठेवा, तुम्ही जनतेची दिशाभूल करताय.
दिशाभूलचा प्रश्न नाही.
ऐका ना, मगाशीच मी इथले उपनिरीक्षक जे कोण विकास काय नाव त्यांचा, निकम आहेत, त्यांनाही फोन केला.
निकम निकम हो,
मी त्यांना विचारलं, ते म्हणाले साहेब त्यांचा अजून आम्हाला कोणताही अहवाल आलेला नाही, काय करायचंय ते तक्रार करायचे, त्यांनी तक्रार केली पण अहवाल आलेला नाहीये. पण ते तुमची वाट बघताय आणि तुम्ही सांगता की आम्हाला अधिकार नाही आहेत.
नाही नाही ऐका, अहो ऐका ऐका ना, त्याच्यामध्ये एकच गोष्ट राहिली
ते सांगतोय ना तुम्हाला चार चारदा.
मग हे करायचं कोणी?
सांगतो
अहो आम्ही अहवाल देणार आहोत त्यांना, तेच सांगतोय मी तुम्हाला. दोन्ही गोष्टी इन्क्लूड करून त्यांना अहवाल आम्ही देणार आहोत.
त्यांना अहवाल जसं तुम्हाला पत्र दिलं तसं त्यांना पूर्ण पत्र देणार.
म्हणूनच फक्त एक दिवस आम्ही थांबलोय की कॉम्प्रिहेन्सिव्ह.
साहेब दिवस किती झाले सांगा मलाच.
आपण रिपोर्ट कधी आलाय? परवा दिवशी आला, त्याच्यानंतर एकच दिवस गेलाय ना.
परवा म्हणजे कधी आला रिपोर्ट बघा, कधीचा तारीख सांगा मला.
तारीख सांगावं तुम्हाला.
22 5
ते कलेक्शनचं डेट, रिलीज डेट कधी रिपोर्टची?
3 8 3 8
तुमचे इनवर्ड आउटवर्ड असेल ना, काय सगळं असं असेल ना, काही नसतं.
नाही नाही, काम आमची इथं सिस्टमवर येतं आमच्या इथं
30/6 आलाय तुमच्याकडे,
6 30 6
30 6चा रिपोर्ट आहे.
30/6, 2 तारीख आहे ना.
30 6 30 30
30/6 की कधीच आहे बघू दे,
30/6,
30 6.
6 30 6
घेऊ ना तुमचा कागद हातात घेऊ ना.
हो, म्हणजे काय घ्या ना, असं काय
30 6.
आज 2 तारीख आहे ना.
साहेब याची व्हॅलिडिटी म्हणजे काय हो ह्याची दिले?
काय
हा जो पार्ट आहे मला नाही त्याला इंग्लिश कळत, हा जो काय तुम्ही दिलाय ना हा काय आहे?
ह्याची MOFचं रजिस्ट्रेशन जी लॅब आहे आपली, ही जी लॅब आहे महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्डाची जरी लॅब असली तरी त्याचं रजिस्ट्रेशन करावं लागतं सरकारकडून, MOF कडून.
हम्म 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 हम्म
त्याचा तो नंबर आहे आणि त्याची व्हॅलिडिटी त्यांनी दिलेली आहे.
हम्म अच्छा, ते म्हणजे 8 पर्यंत जाईल, पुढच्या महिन्यापर्यंत जाईल.
म्हणजे आपले सरकारी, हां हां, ते आता मध्यंतरी झालं त्याचं,
हम्म
त्याचं काय तर म्हणतात ऑडिट झालं.
ऑडिट?
अच्छा,
हां, तर ते रिन्यू होईल आता, गेल्या महिन्यात त्याचं ऑडिट झालं.
तरे बसतात का इथे? दयानंद तरे.
हां, तरी साहेब बसत
<laughs>